आज आपण सर्व आपल्या महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहात. मी प्रथम तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो की या naresh mhaske सारख्या रस्त्यावरील कार्यकर्त्याला आपण 12 दिवसात खासदार केलेला आहे आणि आपण जी प्रचंड अशी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीमुळे हा naresh mhaske खासदार पदावरती घासून नाही तर ठोकून आलेला आहे, केवळ आपल्या सगळ्यांच्या मेहनतीमुळे. आणि लगेचच पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागली. निरंजन आणि आमची नेहमीच चर्चा होत होती, कशा पद्धतीने तयारी करायची, कशा पद्धतीने लोकांसमोर जायचं. आणि बातमी आली की आमच्या अभिजित पानसेने फॉर्म भरला किंवा फॉर्म भरणार म्हणून त्यांनी जाहीर केलं. सगळ्यात मोठा पोटात गोळा माझ्या आला, कारण Abhijit Panse पण माझा मित्र आणि निरंजन पण माझा मित्र, परंतु दोघांनीही निवडणुकीमध्ये प्रचंड असं काम केलेलं आहे. निवडणूक झालेले 5-6 दिवस होत आहेत, सगळे पत्रकार या दोघांना सोडून माझ्या पाठीमागे की आता naresh mhaske आपण काय करणार. मी त्या दिवशी फोन बंद केला आणि नाशिकला पळून गेलो, कारण आता उत्तर काय देणार. उत्तर जर Niranjan Davkhare योग्य म्हटलं की अभिजित पानसेला राग येणार, Abhijit Panse योग्य म्हटलं तर निरंजनला राग येणार. मी आपलं रवींद्र चव्हाण साहेबांना फोन केला, चव्हाण साहेब अहो मिटवा आहे लवकर. मी रोज निरंजनला फोन करायचो, निरंजन हा विषय थोडासा संपव रे लवकर, फडणवीस साहेबांना सांग. एक वेळेस अभिजित पानसेला फोन केला आणि बोललो जरा बघूया काय त्याचं मन परिवर्तन होतं का. अभिजितला म्हणालो अरे किती नोंदणी केलीस तू, तर माझी एवढी एवढी, अरे निरंजनने एवढी मोठी नोंदणी केलेली आहे. अभिजितने त्याच्या पुढचा आकडा सांगितला, बोलो झालं असं वाटोळं झालं, बोललो आता आता करायचं काय. पण खास करून फडणवीस साहेब मी तुमचे आभार मानेल की सगळ्यात मोठ्या संकटातून तुम्ही मला वाचवलं. कारण महायुती म्हणून निरंजनचं काम तर करायचं आहे, पण महायुतीमध्ये Abhijit Panse पण आहे. Abhijit Panse निरंजनचं काम केलं तर म्हणणार हा गद्दार आहे, बघा मला लगेच एहसान फरामोश कृतज्ञ आहे. आणि अभिजित तर मित्र लहानपणापासून, माझ्या अगदी डिझाईन बनवण्यापासून या इलेक्शनच्या अभिजितनी त्याच्यामध्ये सहभाग, अविनाशचा चेहरा मला आठवला, आता करायचं काय. परंतु केवळ फडणवीस साहेबांनी ती भूमिका घेतली आणि म्हणून आज अतिशय सलोख्याने आणि अतिशय आनंदपूर्ण वातावरणामध्ये आज या ठिकाणी आपण महायुतीमध्ये आपण एकत्र बसलेलो आहोत. Niranjan Davkhare यांचा विजय निश्चित आहे, काही त्याला कारण विरोधकांचा उमेदवार कोण आहे, काय आहे, काय किरकिर आहे, काहीही कोणालाच माहिती नाही, नावही कोणाला माहिती नाही. त्यामुळे निरंजनजी निवडून येणार.